इकडे Pimpri Chinchwad मध्ये एका कंपनीच्या परिसरात मोठी आग भडकली आहे आणि त्यामुळे आगीच्या धुराचे लोट लांबपर्यंत पसरल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अग्निशमन दलाकडनं सध्या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही, पण आग लागल्याचं कारण काय आहे हे मात्र अस्पष्ट आहे. Pimpri Chinchwad च्या एका कंपनी परिसरामध्ये ही आग भडकलेली आहे. दूरपर्यंत आगीचे लोट पसरलेले आहेत. सुदैवानं जीवितहानी झालेली नाही, पण आग नेमकी कशामुळे लागली हे अजूनही अस्पष्ट आहे. या कंपनीमध्ये प्लास्टिकचं प्रमाण जास्त असल्यामुळे आगीनं रौद्ररूप धारण केल्याचं कळतंय. अग्निशमन दल सध्या घटनास्थळी पोहोचलेला आहे. आजूबाजूला काहीसा रहिवासी परिसर असल्यामुळे तातडीनं ही परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या वतीनं केले जात आहेत. नाझीम मुल्ला माहिती देतात. नाझीम, सध्याची काय परिस्थिती?
यंदा Pimpri Chinchwad मधलं जे जुनं कोर्ट आहे त्या कोर्टच्या बॅक साईडला एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या परिसरात ही आग लागली आहे. काही वेळापूर्वीची ही घटना आहे. अग्निशमन दलाची वाहनं त्या ठिकाणी पोहोचलेत. जवानांकडून या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. आगीचे लोट अगदी दूरपर्यंत या ठिकाणी दिसत आहेत. Pimpri Chinchwad शहरात आग लागण्याची काही पहिलीच घटना नाहीये. गेल्या काही महिन्यांमध्ये अनेकदा या घटना घडलेल्या आहेत. त्यामध्ये अनेकांना होरपळून जीव सुद्धा या ठिकाणी गमवावा लागलेला आहे. सुदैवाची आजची बाब इतकीच आहे की यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती अग्निशमन दलांकडून जवानांकडून मिळालेली आहे. परंतु ही आग नेमकी का लागली, कंपन्यांमध्येच आग वारंवार का लागतायत याचा सुगावा मात्र अद्याप लागलेला नाहीये. ज्ञानदा.
धन्यवाद नाझीम या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.